तर रामराम मंडळी, नमस्कार. विरोधाभासमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला मित्रांनो, मी आज तुम्हाला एक जबरदस्त एंटरटेनमेंटल विरंगुळा, चांगली करमणूक होईल अशी एंटरटेनमेंटल स्टोरी घेऊन आलेलो आहे. तर एक आणि एक थोडीशी मिळती जुळती Crime Story, ही घडलेली घटना आहे आणि माझ्या डोळ्याने बघितलेली घटना आहे. तर चला मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव साली तर घडलेली ही Crime Story बघा. एक होता पुण्या आणि एक होता गुन्ह्या. एकाचं नाव म्हणजे पुनाजी आणि एकाचं नाव गुणाजी. आणि त्याला बायको एकदम सुंदर होती पुनाजीला. तर पुनाजीला एकदम सुंदर बायको होती. हे खेड्यामध्ये राहत होते. दोघेही कामाला जायचे. म्हणजे ते खेड्यामध्ये राहत असताना लोक दोघेही फॉरेस्टमध्ये टिकाव खोरं वगैरे घेऊन कामाला जायचे. मस्तपैकी दोघे मित्र होते. संध्याकाळी शिकारीला जायचे, अंडी बिंडी तळायचे, मटण आणायचे, एकत्र खायचे प्यायचे. मस्त त्यांचा एकमेकांवर विश्वास होता, बरोबर. पण एक दिवस असं झालं काही की ते वेगळंच घडून बसलं. तर अशी दोस्ती होता होता पुनाजीच्या घरी गुणाजी यायचा, नेहमी बसायचा, गप्पा मारायचा, निघून जायचा. जरी पुनाजी रा रानामध्ये कुठेतरी गेलेला असला तरी गुणाजी घरी यायचा आणि त्याच्या बायकोसोबत गप्पा मारायचा, का कुठे गेला जोडदार, असं तसं गप्पा मारायचा आणि पुन्हा निघून जायचा. रात्रीचे आठ वाजता यायचा, नऊ वाजता यायचा, कितीही वाजता यायचा आणि विचारायचा का जोडदार कुठे गेला, मग गप्पा मारायचा. असं करता करता त्यांची एक जवळीक होऊ लागली. ती पुनाजीच्या लक्षात आली नाही. परंतु झालं काय, असे दिवस दिवस असे जात जात राहिले पुढे. त्यांची दोस्ती एकमेकाची वाढत राहिली. त्या दोघांचीही दोस्ती वाढली आणि ह्या दोघांचीही दोस्ती वाढली, पुनाजीची पण आणि पुनाजीच्या बायकोची पण, गुणाजीची. तर असे दिवस चालले, एकमेकामध्ये खायचे प्यायचे राहायचे. पुन्हा पुनाजीची बायको गुणाजीला पण मस्तपैकी जीव लावू लागली. एकमेकाबद्दल त्यांचा आपुलकी वाढत चालली. पण ते पुन्हा गुणा पुनाजीच्या लक्षामध्ये आलं नाही. तर पुनाजी बाहेर गेल्यानंतर हा त्या ठिकाणी यायचा, तिच्या जवळ बसायचा, तिच्या जवळ बसून बसून जवळीक साधायचा आणि त्यांचे हळूहळू प्रेमसंबंध जुळायला सुरुवात झाली. अशी त्यांची एक प्रेमकहाणी पुढे पुढे चालत राहिली. तीही पुनाजीची बायको, तिचं नाव संध्या. ही संध्या एकदम सुंदर अशी स्त्री, एक रूपवती होती. आणि पुनाजी एकदम साधा भोळा गडी, पण त्याला एकदम सुंदर मुलगी पत्नी म्हणून भेटलेली होती की ती मामाची मुलगी होती. मामाने त्याला देव केलेली होती. तो गुणाजीनी या पुनाजी बरोबर बरोबर दोस्ती करून डाव राखला.
की याच्या सुंदर पत्नीवर कसा डाव साधायचा हे यांनी पूर्ण लक्षात घेतलं आणि डोक्यामध्ये माइंड राखलं. पण परंतु ती पुनाजीची पत्नी जी संध्या जी होती ती एवढी सुंदर होती, तीही पुनाजीच्या गुणाजीच्या हळूहळू प्रेमात पडू लागली आणि हळूहळू त्याला भाळू लागली. कारण का गुणाजी हा पुन्हा पुन्हा गुणाजी हा त्याचा पुनाजीचा मित्र पुनाजीपेक्षा जास्त दिसायला चांगला होता आणि थोडासा तरुण होता पुनाजीपेक्षा. आणि पुनाजीची बायको कुठे सुंदर असल्यामुळं ती त्याच्यावर भाळायला लागली. मग त्यांच्यामध्ये हळूहळू संबंध सुरू झाले. पुनाजी रानामध्ये शिकारीला गेला, सरपणाला गेला, कशालाही बाजारला गेला, कुठे गावाला गेला तर हा गुणाजी तिथे येऊ लागला. लोक त्याच्याकडे वेगवेगळ्या नजरेनं बघू लागली, लोक त्यांना नाव ठेवू लागले. हळूहळू पुनाजीच्या पण कानावर ह्या गोष्टी जाऊ लागल्या. पण पुनाजींना विचारणा केली गुणाजीला, कसं असं लोक म्हणतात, तो म्हणाला तसं काही नाही, लोक काहीही सांगतील, लोकांना हे देखवत नाही की मी तुझ्याबरोबर सोबत राहतोय, आपली दोस्ती आहे, मी तुझ्या येतोय, खातोय पितोय, हे लोकांना देखवत नाही, पाहवत नाही, म्हणून लोक नाव ठेवतात. आणि पुनाजीला त्याच्या बायकोला, पत्नीला पण विचारलं की संध्याला का असं काय खरं आहे का गं? ती बोलली असं काही नाही, लोक काही सांगतील, गुणाजी आणि माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे काही दोस्ती किंवा संबंध नाहीत, परंतु त्यांच्यामध्ये होते. हे फक्त त्या दोघांनाच माहीत होतं, गुणाजीला आणि पुनाजीची पत्नी बायको संध्या. ह्या दोघांमध्ये एकदा समझोता झाला की आपण हे सोडून द्यायचं का? तर गुणाजी म्हणला नको, सोडून नको, आता असंही माहीत झालं आहे आणि तसंही माहीत होणार आहे, पण सोडून नको, मला तुझ्याशिवाय करमत नाही. पण संध्याने गुणाजीला सांगायला सुरुवात केली की आता काही दिवसांनी कळणारच आहे, मला माझे हे मारतील, खूप मारतील आणि आमच्यामध्ये भांडणं होतील आणि आम्हाला घटस्फोट घ्यावा लागेल आणि तुमचीही भांडणं होतील, तुमच्या दोस्तीमध्ये सुद्धा अंतर पडेल आणि आमच्या नवरा बायकोमध्ये सुद्धा अंतर पडेल. अशी संध्या ह्या गुणाजीला समझोता देऊ लागली. पण गुणाजी काय ऐकायला तयार नव्हता. पण गुणाजीने एक दिवस असा सांगितलं, तर चल मग आपण असं करू, मला आज भेटायचं आहे तुला, आज पुनाजी माझ्या जोडीदाराने मला सांगितलं आहे की मी आज रानामध्ये जाणार आहे रात्रीचं शिकारीला. आणि संध्या म्हटली नको ते नको, आज आज नको येऊ, उद्या ते गावाला जाणार आहेत, उद्या ये. परत तो म्हटला नाही, माझी आजच इच्छा आहे, मला आजच तुझ्याकडे यायचं आहे, तर मी तुझ्याकडे आज येणार आहे. तर पुनाजीना हे लक्षात घेतलं होतं की लोक असे म्हणतात हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे ओळखण्यासाठी पुनाजीने एक डाव रचला होता की आज रानात जायचं म्हणून निम्म्या रात्रीला बाहेर आतमध्ये यायचं, घरी यायचं आणि आपण पूर्ण हा तमाशा बघायचा. तर संध्याने एक आयडिया केलेली होती की त्या ठिकाणी एक होल होतं, एक दरवाजाला एक भोक पाडलेलं होतं खिळ्याने. हे कुणी पाडलं होतं? त्या पुनाजीनं पाडलं होतं की त्या ठिकाणी आपण ह्या भोकातून पाहायचं, होलामधून पाहायचं आतमध्ये. ते संध्येच्या लक्षात आलं नाही की ह्या ठिकाणी होल आहे. तर ती आतमध्ये गप्पा नेहमीच्या प्रमाणे गप्पा मारत असताना सापटींमधून ते पूर्ण पडदा ओढून घ्यायची. आतल्या दरवाजामधला पडदा ती नेहमी ओढून घ्यायची. परंतु त्या दिवशी त्यांना पडदा ओढला नाही आणि मग पुनाजींना नेमकी त्याला भोक पाडलं होतं आणि त्या भोकातून पाहायचं ते त्याच्या लक्षात आलं. तो त्या दिवशी निम्या रात्रीला आला आणि त्या भोकातून पाहिलं तर आतमध्ये कोणीच नव्हतं. तर संध्या एकटी झोपलेली होती. तर पुनाजी परत रानामध्ये गेला आणि सकाळी घरी आला, जणू का मी घरी आलोच नव्हतो. आता तीन ते चार वेळा पुनाजींना केलं त्या भोकातून पाहिलं, परंतु पुनाजीला कुठलंही काय आढळलं नाही. कारण का त्याच्या अगोदरच गुणाजी येऊन गेलेला होता. संध्याने त्याला काढून दिलेलं होतं की तू येऊ नको, लोकांमध्ये चर्चा झालेली आहे, पुनाजीला माहीत झालेलं आहे, तो कधीही येऊन बघू शकतो. असं हळूहळू चाललं होतं. पण संध्येच्या लक्षात आलं नव्हतं की पुनाजीने याला दरवाजाला होल पाडला आहे. तर होल पाडलं होतं याच्यासाठी की कधीतरी मी ह्या सापटीतून भोकातून पाहिल. तर चला एक दिवस परत असा आला, बोलता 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 विसर पडला, लोकांना विसर पडला आणि पुनाजीला हळूहळू विसर पडला. असं संध्यालाही वाटू लागलं आणि गुणाजीलाही वाटू लागलं. मग दोघांनी परत जवळीक चालू केली आणि एक दिवस पुनाजी म्हणला, मी आज बहिणीच्या इकडे जाणार आहे, मी उद्या येणार आहे, आज मुक्कामी जाणार आहे. संध्या म्हटली, नका जाऊ, म्हणजे काय आहे बहिणीच्या इकडं. एक तिच्या मनात उफळी सांगत होती, तिच्या मनातून सांगत होतं की जावा, पण तिच्या वरच्या वर बोलत होती की तुम्ही आज जाऊ नका, असं असं कशाला जाता, नंतर आपण दोघेही जाऊ. तो म्हटला, चल आपण दोघे जाऊ. नको, माझ्या वडिलांनी आज मला बोलवलं आहे की तू जवळची होती तर मी आज संध्याकाळी वाडीमध्ये तिचं माहेर होतं, मी माहेर जाणार नाही आज, आणि मग तुम्ही जा बहिणीच्या इकडं, मी जाते माहेरी, वडिलांनी बोलवलं आहे. तर पुनाजी सकाळी निघून गेला, बहिणीच्या इकडे गेला आणि त्यावेळेस संध्या आपल्या संध्याकाळी सात वाजता वडिलांच्या इकडे गेली आणि ती तिकडून जेवण वगैरे जेवण करून पुन्हा झोपायला घरी आली. कारण का तिला गुणाजींना सांगितलं होतं की तू घरी ये, तू तिकडं वडिलांच्या इकडं झोपू नको. तिनं सांगितलं वडिलांना की मी घरी चालले आहे. तो म्हटला, तुझा नवरा घरी नाही, मग तू घरी काय जाते? ती म्हणजे काय नको, घरी कोंबडे आहेत, बकरं आहेत, ती मला बघायची आहेत, तर मी आज जाते घरी. तर मग गुणाजींना मनामध्ये खदखदू लागला की आज आपला डाव सक्सेस होणार, आज पुनाजी घरी नाही आणि मी आज संध्याला पण वडिलांच्या इकडून घरी काढून दिलं आहे. मग संध्या सात वाजता घरी गेली आणि गुणाजी आठ वाजता तिच्या घरी येऊन बसला. गप्पा चालल्या, गोष्टी चालल्या, मस्तपैकी बसले. पण त्यांना माहीत नव्हतं की पुनाजी आज घरी येणार आहे.
तर चला मग ह्या दोघांमध्ये बोलणं चालू झालं आणि हळूहळू गप्पा गोष्टी वाढल्या. गप्पा गोष्टी वाढता वाढता जवळीक वाढली, शेजारी बसायला लागले, एकमेकाच्या गळ्यामध्ये हात टाकून एकमेकाच्या वगैरे ते त्यांचं जवळीकचा संबंध तो तुम्हाला माहीत असेल की एवढ्या खोलवर भाषेत मी सांगू शकत नाही, तर तुम्हाला माहीत असेलच की हे काय चाललं असेल. तर एकमेकाचे जर ते मुके घेणे, पप्पी घेणे, किसिंग वगैरे जवळीकचे रिलेशन त्यांचं हे चालू झालं. आणि चालू झाल्यानंतर त्या गुणाजीला कंट्रोल होईना आणि संध्याला पण कंट्रोल होईना. एकमेकाची जवळीक जास्त वाढली आणि एकमेकाची श्वासक्रिया एकदम टोकाला गेली. पण पुनाजी निम्म्या रस्त्यामधूनच मागं आलेला होता हे दोघांनाही माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस मोबाईल नव्हते की आता मोबाईल करून तुम्ही पोचले आहेत का, मी घरी आहे असं विचारता कुणाला येऊ शकत नव्हतं. तर पुनाजी निम्म्या रात्रीला घरी आला आणि ह्या गुणाजी आणि संध्याचा खेळ चालू होता. जो काय खेळ होता तो त्या खेळामध्ये ते पूर्ण रममान झालेले होते. पण त्या दिवशी नेमकी पडदा ओढला नव्हता. कारण का तर आज पुनाजी घरी नव्हता, कशाला पडदा ओढायचा. आणि सापटीमधून कुणी पाहू शकत नव्हतं, सापट मोठी जाम होती, चिटकेल होती, त्यामधून काही दिसत नव्हतं. पण पुनाजींना भोक पाडलं होतं, होल पाडलं होतं. त्या ठिकाणी संध्यानी बरोबर चेकिंग केली होती, कोणी पाहते का, कुठून दिसतंय का. तिनं ते होल पाहिलं आणि त्या होलामध्ये एक कपड्याचा बोळा घुसून ठेवला होता संध्यानी, का कुणी बाहेरून डोकवू नये म्हणून, दिसू नये म्हणून. कारण काही लोक अशी एका भोकातून एक डोळा पाहून अशी एक डोळा झाकून बघत असतात. ते संध्याच्या लक्षात आलं, त्याने अगोदरच तो बोळा घातला होता. आणि ह्या दोघांचा मस्त रममान झाले असताना ते पुनाजी त्या ठिकाणी आलेला आहे. आलेला असताना हे त्यांच्या लक्षात आलं नाही. हे एकमेकाच्या शेजारी झोपलेले होते मस्तपैकी आणि पुनाजींना हळूच येऊन त्या भोकातून बघायला सुरुवात केली तर त्या भोकात बोळा बसवलेला होता, छोटा कापसाचा बोळ्यासारखा छोटा, कारण का एक फक्त एक करंबे जाईल एवढंच भोक होतं. त्याने विचार केला ह्या भोकामध्ये आज बोळा कसा काय आहे, दररोज नसायचा कारण त्यावेळेस गुणाजी नसायचा. पण पुनाजीनं काय केलं, एक आयडिया लढवली, एक काडी घेतली आणि त्या भोकात काडी ढोसली आणि तो बोळा सटकन आतमध्ये जाऊन पडला आणि भोक मोकळ रिकामं झालं, मोकळं झालं. आणि त्या भोकातून पुनाजींना एक डोळा अडकून पाहायला सुरुवात केली. तर गुणाजी आणि संध्या खाटावर दोघेही एका गोधडीत झोपलेले त्याला झोपल्याच्या अवस्थेत दिसले. पुनाजीचे डोळे झाकले. त्या दिवशी पुनाजींना धाडकन दरवाजाला लात मारली आणि आतमध्ये गेला तर दोघेही खडकन जागे झाले आणि एकमेकांच्या लाज अब्रूची पर्वा विशीला टांगली गेली. तर त्याच ठिकाणी पुनाजींना गुणाजीला मारलं, बायकोला पण मारलं आणि दुसऱ्या दिवशी तंटा कमिटीमध्ये भांडणांचा समझोता होऊ लागला आणि गुणाजीची पुनाजीची दोस्ती ही तुटली गेली आणि बायकोवरचा विश्वास पुनाजीचा निघून गेला.
मग बघा, अशी ही स्टोरी. इथपर्यंत ही स्टोरी तुम्हाला पूर्णतः समजली असेल. अशा प्रकारे समझोता करून त्यांचं पुढील जीवन हे समझोता करून चालू झालं आणि दोस्ती ही कायमची सुटली. ही दोस्ती सुटायची नाही, परंतु ही दोस्ती ह्या कारणामुळं सुटली गेली. त्यांनी त्या आपल्या जोडीदाराच्या बायकोवर डोळा ठेवल्यामुळं ही गोष्ट घडली गेली. दोन दोघांमध्ये भांडणं झाली आणि बायकोवरचा विश्वास कायमचा उडाला, पण जीवन हे जगायचं होतं. त्यासाठी पुन्हा जगू लागला, संसार करू लागला आणि दोन मुलं झाली. त्यांचं आयुष्यही मस्त झालं. आता सुखी आहेत, कोणीही काही प्रॉब्लेम नाही. चला मित्रांनो, जर ही स्टोरी आवडली असेल, Crime Story आवडली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन दाबा, एक कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका क्राईम, मोटिवेशनल, न्यूज आणि एखाद्या एंटरटेनमेंटल स्टोरीसह. तोपर्यंत thank you for watching my video.